समाजातील प्रत्येक घटकातील लोकांना एकत्र आणण्याच्या उद्देशाने दुर्गम भागातील गरजू गरीब आणि अनाथ मुलींचा सांभाळ बेळगाव येथील शांतीनगर गजानन महाराज मंदिर शेजारी टिळकवाडी येथील आर्ष विद्या आश्रम करीत आहे. या आश्रमात राहणाऱ्या काही मुली मेघालय किंवा अनेक राज्यातून, ज्यांना गणेशोत्सवसारखे अनेक सण इतक्या मोठ्या भक्तिभावात आणि जल्लोषात साजरे केले जातात हे कदाचित माहीत नाही, अशा मुलींकरिता या आश्रमाद्वारे आपली हिंदू संस्कृती, संस्कार, शैक्षणिक, खेळ इत्यादीची ओळख करून दिली जाते. गणेशोत्सव दरम्यान विविध धार्मिक भजन, प्रवचन तसेच सामाजिक प्रश्नावर आधारित प्रबोधन करून कार्यक्रम आयोजित केले जातात.
नमस्कार, आर्ष विद्याश्रमात आपलं सर्वांचे स्वागत. आर्ष विद्याश्रमातील गणपती हा ज्ञानगणपती म्हणून आम्ही पूजन करतो. मागच्या 10-12 वर्षापासून ही परंपरा आम्ही चालू ठेवलेली आहे की 11 दिवस गणपती ठेवतो. पूर्ण इको फ्रेंडली गणपती असतो. आश्रमातील जेवढ्या काही विद्यार्थिनी आहेत त्या सगळ्यांचा याच्यात सहभाग असतो आणि पूर्ण जे काही सभामंडप डेकोरेशन असेल किंवा ह्या काही सगळ्या गोष्टी असतात, आरती असतील, ते ते रोज त्याच्यात त्या सहभागी होतात. नित्यक्रम असा असतो की सकाळी 6 वाजता रोज गणपतीची आरती, पूजा, षोडशोपचार पूजा केली जाते. मग त्याच्यानंतर पंचारती वगैरे वेगवेगळ्या आरतीच केल्या जातात. त्यात सगळं प्रत्येक मुली त्यात सहभागी होतात. तसंच संध्याकाळी विविध प्रकारचे भजन, गणपती अथर्वशीर्ष पठण हे केलं जातं. जसं टिळकांनी याच्यामागचा एक उद्देश ठेवला होता की बाबा सगळ्यांना समाजाला आपल्याला एकत्र आणायचं आहे, ह्याच उद्देशाने आर्ष विद्याश्रम ह्या वर्षी एक नवीन उपक्रम केला की प्रत्येक दिवशी 10 दिवस वेगवेगळे ग्रुप, वेगवेगळ्या गावातील वेगवेगळे कल्चर असतील, त्यांचे वेगवेगळ्या पद्धती असतील, जसे वारकरी संप्रदाय आहे, जगज्योती बसवेश्वरांचा संप्रदाय आपण ज्याला आपण हे करतो लिंगायत समाजाचा, त्यांची भजनं प्रत्येक गावातनं एक एक वेगवेगळा ग्रुप बोलवून आम्ही ते एक 10 दिवस वेगवेगळे भजन्स केले. काही महिला मंडळ असतील त्यांनी वेगवेगळे ललिता सहस्त्रनाम असेल, विष्णू सहस्त्रनाम असेल, असं वेगवेगळे पारायण केले. हा एकमेव वेगळा आगळा उपक्रम ह्यावर्षी एवढ्यासाठी केला की प्रत्येक ज्या ज्या आपल्या संप्रदाय पद्धती आहे त्यांनी येऊन एक गणपती, ज्ञान गणपती ज्याला आपण म्हणतो, जी बुद्धीची देवता आहे, त्या देवतेसमोर आपण अजून आपल्या बुद्धीला चालना मिळू दे एवढीच प्रार्थना केली. आणि सर्व मुलींना आम्ही हे कल्चर दाखवलं की आपल्या समाजात, आपल्या बेळगावच्या आसपास किती आपण भारतीयांच्यामध्ये किती प्रकारच्या संस्कृती आहेत, याचा एक छोटासा वेगळा असा उपक्रम करून दर्शन घडवण्याचा प्रयत्न केला. याच्या पाठीमागचा उद्देश एकच आहे की समाजातील प्रत्येक समाजातील लोकांनी एकत्रित यावं. प्रत्येक समाज जो दुर्बल घटक आहे समाजात, जिथं आपण शिक्षण असेल किंवा बेसिक सुविधा असतील, ज्याच्यापासून जे लोक वंचित राहिले त्या लोकांपर्यंत आपण पोहोचायचं. आपण सगळे एक आहोत, भारतीय आहोत, हा पहिले एक आपण मनुष्य आहोत, ह्या दृष्टीने सगळ्यांना एकत्र आणायचं. कोणी गरीब कोणी अनाथ असं हा भाव, हा जो दुरावा आहे तो याच्या मागचा आमचा उद्देश आहे की तो दुरावा दूर व्हावा आणि सगळ्यात्र एकत्र आनंदाने नाचूया. हे 10 दिवस अगदी गणपतीचे सगळ्यांना सुख समृद्धीचे आणि सुखाचे जावो, ही ईश्वरचरणी प्रार्थना.
वेगळ्या वेगळ्या कल्चरमधून जे लोक येणार आहेत त्यांचा आम्ही या मुलींसमोर मांडणी केली किंवा त्यांचं कल्चर यांना दाखवायचा प्रयत्न केला. तर का तर ह्या मुली काही आपल्याकडे आहेत, तर खूप गोरगरीब कुटुंबातील आहेत, <clears throat> खूप लांब असलेल्या गावातील आहेत, ज्या ठिकाणी गणेशोत्सव साजरा पण तशा पद्धतीनं केला नाही जात जसा आपल्या बेळगावात केला जातो. तर ते आपल्यालासुद्धा हे डेकोरेशन करत असताना त्यांच्याकडून प्रश्न होते की दादा हे काय करायला लागलं आहे, कशासाठी करायला लागलं आहे, मेनली हे एवढं करून काय मिळणार आहे तुम्हाला, असं आमचे कस्टमर. तर ते आम्हाला तेच दाखवायचं होतं मुलींना की अशा पद्धतीनं सुद्धा गणेशोत्सव साजरा होतो आणि ही एक वेगळी हे एक वेगळं कल्चर आहे आपल्या बेळगावचं म्हणून असं, आणि तेच आम्हाला सुद्धा दाखवायचं होतं. हा एक प्रयत्न होता. आणि त्यासोबतच बाकीचे भक्ती आहे आणि रोज रोज नित्यनियम पूजा आहे. संध्याकाळी आम्ही जसं सांगितलं दादांनी की एक एक रोज ग्रुपला घेऊन येऊन, मंडळाला घेऊन येऊन आम्ही एक एक इव्हेंट ठेवला आहे. त्याच्यासाठीच की मुलींना आजूबाजूच्या कल्चर्सची थोडी माहिती व्हावी, त्यांची पण ओळख व्हावी आणि हाच याच्या मागचा हेतू.
एकंदरीत आर्ष विद्या आश्रम व्यवस्थापनाच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक हे झालेच पाहिजे.